सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मान वर करत जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार युगपुरुष भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. तर आजची आपली ही गोष्ट आहे संचित पुण्याचे फळ. आपण कर्म करतो तर भगवान बुद्धांनी कर्मालाच जीवनाचा श्रेष्ठ मार्ग सांगितलेला आहे. तर कर्म दोन प्रकारचे असतात. पुण्यकर्म म्हणजेच कुशल कर्म, पाप कर्म म्हणजे अकुशल कर्म. कुशल कर्म, पुण्यकर्म केलं, चांगले कर्म केले तर त्याचं आपल्याला पुण्य मिळते आणि आपल्याला सद्गती प्राप्त होते. आणि जर आपण अकुशल कर्म, वाईट कर्म करत राहिलो, पाप कर्म करत राहिलो तर आपल्याला दुर्गती प्राप्त होते. आज आपण बघणार आहोत संचित पुण्याचे फळ आपल्याला कशा प्रकारे मिळते. मनुष्याने पुण्यकर्म करण्याची स्वतःला सवय लावली पाहिजे. आपण एकदा पुण्यकर्म करायला सुरुवात केलं तर वारंवार वारंवार आपण पुण्यकर्म करायची सवय लावून घेतली पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या संचित पुण्यामध्ये वृद्धी होत जाते. त्याचप्रमाणे एखादा मनुष्य जर अकुशल कर्म करत असेल तर तो वारंवार वारंवार अकुशल कर्म करत असेल तर त्याच्या अकुशल कर्मामध्ये, पाप कर्मामध्ये वृद्धी होत जाते. तर आज आपण बघणार आहोत भगवान बुद्धांचे मुख्य शिष्य स्थविर महाकाश्यप यांची गोष्ट. भगवान बुद्धांचे मुख्य शिष्य होते स्थविर महाकाश्यप यांच्या जीवनातील आज आपण ही गोष्ट बघणार आहोत. प्राचीन काळात भगवान बुद्धांचे शिष्य स्थविर महाकाश्यप हे आपल्या कठोर साधनेमुळे ओळखले जायचे. प्राचीन काळामध्ये भगवान बुद्धांचे शिष्य स्थविर महाकाश्यप त्यांच्या कठोर ध्यान साधनेमुळे ओळखायला जायचे. ते नेहमी ध्यान साधनेतच मग्न राहायचे. स्थविर महाकाश्यप जे होते ते नेहमी ध्यान साधनेतच मग्न राहायचे आणि संसाराच्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी सतत आत्मशुद्धीचा मार्ग अनुसरत राहायचे. ह्या संसाराच्या बंधनांपासून, दुःखाच्या बंधनांपासून, भवचक्रापासून मुक्त होण्यासाठी ते सतत आत्मशुद्धीचा मार्ग अनुसरत राहायचे.
जर आपल्याला सुद्धा सगळ्या बंधनांपासून मुक्त व्हायचं आहे तर त्याच्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, आपल्याला सुद्धा ध्यान साधनेमध्ये मग्न राहावं लागेल. विपश्यना आनापानसतीचा भरपूर अभ्यास करायला लागणार. तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, 10 दिवसाचं जो शिबिर असते तो अटेंड करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपली समाधी आणि प्रज्ञा पुष्ट होते आणि आपण ध्यान साधनेमध्ये समोर समोर जात असतो. तर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा दिवसातून 2 तास तरी, किमान 2 तास नसेल तर 1 तास तरी आपल्याला विपश्यना ध्यान साधना करायलाच पाहिजे. हे आपल्या जीवनासाठी खूप फलदायी ठरते. तर हे जे स्थविर महाकाश्यप होते हे नेहमी आपल्या ध्यान साधनेमध्ये मग्न राहायचे आणि सतत ते ह्या संसाराच्या बंधनापासून मुक्त होण्याचा आणि स्वतःला आत्मशुद्धीचा मार्ग अनुसरत राहायचे. एकदा स्थविर महाकाश्यप 7 दिवसांपर्यंत पिप्पली गुहेत अखंड ध्यान करत होते. एकदा काय झालं की जे स्थविर महाकाश्यप होते ते पिप्पली गुहेमध्ये अखंड ध्यान करत राहिले 7 दिवसांपर्यंत. ते अन्न पाणी बाहेरच्या जगाची चिंता सोडून संपूर्णपणे अंतर्मुख झाले होते. त्यांनी अन्न पाणी आणि बाहेरच्या जगाची संपूर्ण चिंता सोडून फक्त आणि फक्त ध्यानामध्ये अंतर्मुख झाले होते. 7 दिवसांपर्यंत आपल्या दैनंदिन भिक्षाटनासाठी सुद्धा ते बाहेर गेले नाही. अन्न पाणी वगैरे सगळं त्यांनी त्याग करून टाकलं होतं. 7 दिवस ते अखंडपणे ध्यान साधनेत मग्न राहिले. 7 दिवसानंतर ते आपल्या भरणपोषणासाठी भोजनासाठी गुफेच्या बाहेर पडले. तर त्या गुफेजवळच एक शेत होतं. गुफेच्या जसे बाहेर पडले त्याच्याजवळच एक शेत होतं. तिथं एक तरुण कन्या शेताची राखण करत होती. त्या शेतामध्ये एक तरुण कन्या शेताची राखण करत होती. ती अत्यंत गरीब होती. ती जी कन्या होती शेताची राखण करणारी ती अत्यंत गरीब होती, पण तिच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित होता. तिच्या मनामध्ये श्रद्धेचा दीप प्रज्वलित होता. स्थविर महाकाश्यपांना भिक्षा मागताना पाहून तिच्या हृदय भक्तीने भरून आला. जेव्हा तिने स्थविर महाकाश्यपांना भिक्षा मागताना बघितलं तर तिच्या हृदय भक्तीने भरून आलं. तिच्याकडे स्वतःसाठी फक्त थोडंसं जेवण होतं. स्वतःसाठी फक्त थोडंसं जेवण होतं, पण तिच्या श्रद्धेमुळे माणूस काहीही करू शकतो. श्रद्धाच असायला पाहिजे. नाही श्रद्धा नसेल तर कुणी आपल्याला कितीही समजवेल तरी सुद्धा आपण काही करू शकणार नाही.
तर तिच्यामध्ये भरपूर श्रद्धा होती आणि त्याच्यामुळे तिच्याकडे थोडंसंच जेवण होतं, पण क्षणाचाही विचार न करता तिने स्वतःचा विचार नाही केला आणि तिने आपला अन्न आनंदानं स्थविरांना अर्पण केलं. तिने स्वतःचा विचार नाही केला की माझ्याजवळ एवढाच अन्न आहे आणि जर मी ह्यांना दिलं तर मी काय खाणार, परंतु तिने असा विचार न करता संपूर्ण अन्न आनंदाने स्थविरांना देऊन दिलं. तिच्या चेहऱ्यावर संतोष होता, तिच्या चेहऱ्यावर खूप समाधान होता, संतोष होता, कारण तिला वाटलं की तिनं आपल्या जीवनात खरोखर काही पवित्र केलेलं आहे. तिच्या चेहऱ्यावरती खूप संतोष आणि समाधान होता. ते कशामुळे? कारण तिला असं वाटत होतं की मी खरोखरच माझ्या जीवनामध्ये खूप चांगलं आणि खूप पवित्र असं कार्य केलेलं आहे. अन्नदान केल्यावर ती आनंदामध्ये घरी परतत असताना अचानक एका विषारी सापानं तिला दंश केला. जेव्हा तिने स्थविर महाकाश्यपांना अन्नदान केलं आणि अन्नदान झाल्यानंतर जेव्हा ती आपल्या घरी रिटर्न जात होती तेव्हा एका विषारी सापाने तिला दंश केलं, चावला. त्या वेदनादायक क्षणी सुद्धा ती दुखी झाली नाही, कारण ती खूप संतुष्ट, समाधानी होती आणि आनंदित होती. तर त्या वेदनादायक क्षणी सुद्धा ती अजिबातही दुखी झाली नाही. उलट तिच्या मनात पुण्यकर्म केल्याचा समाधानकारक भाव होता. तिच्या मनामध्ये हा समाधानकारक भाव होता की खरोखरच मी माझ्या जीवनामध्ये आज एवढं पवित्र कर्म, पुण्यकर्म केलेलं आहे. काही क्षणातच तिचा मृत्यूसुद्धा झाला. विषारी सापाने तिला दंश केलं होतं, तर काही क्षणातच तिचा मृत्यूसुद्धा झाला. आता ती कन्या तर मरण पावली, पण तिच्या निस्वार्थ पुण्याच्या शक्तीमुळे ती थेट देवता लोकात जन्माला आली. कन्या मरण पावली, परंतु तिने जे निस्वार्थ पुण्यकर्म केलं होतं, निस्वार्थपणे पुण्यकार्य केलं होतं, त्याच्या शक्तीमुळे ती आता देवता लोकात जन्माला आलेली होती. तिथे तिला दिव्य सौंदर्य, ऐश्वर्य आणि अमर्याद सुख प्राप्त झालं होतं. देवता लोकांमध्ये ती जन्माला आली होती आणि तिथे तिला सौंदर्य आणि ऐश्वर्य आणि अमर्याद सुख एवढं तिला सुख तिथे प्राप्त झालं होतं. पण तिने या अचानक मिळालेल्या वैभवाचा स्रोत जाणून घ्यायची इच्छा व्यक्त केली. तिला असं वाटलं की मला अचानक एवढं सगळं वैभव कशामुळे मिळालेलं आहे, तर तिने हे जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तिच्या दिव्य दृष्टीने तिला कळलं, ती देवता लोकांमध्ये जन्माला आली होती, त्याच्यामुळे ती दिव्य दृष्टीने सगळं काही बघू शकत होती. तर तिने जेव्हा आपल्या दिव्य दृष्टीने बघितलं तर तिला असं कळलं की हे सगळं स्थविर महाकाश्यपांना दिलेल्या त्या छोट्याशा अन्नदानामुळे घडलेलं आहे. जेव्हा तिने आपल्या दिव्य दृष्टीने बघितलं तर तिला समजू आलं की हे सगळं कशामुळे घडलेलं आहे? तर मी माझ्या जीवनामध्ये स्थविर महाकाश्यपांना छोटंसं अन्नदान दिलं होतं, त्याच्यामुळे माझ्या आजच्या ह्या जीवनामध्ये हे सगळं सौंदर्य, ऐश्वर, सुख मला आता मिळालेलं आहे. आणि ती भारावून गेली. तिच्या मनात त्या गुरुबद्दल अपार कृतज्ञता दाटून आली. भारावून गेली आणि त्या गुरुबद्दल तिच्या मनामध्ये अपार कृतज्ञता दाटून आली. तिला असं वाटलं की मी हा जो कर्म केला, ह्या कर्माच्या संचयामुळेच मला आज देवता लोकांमध्ये जन्म मिळालेला आहे आणि सौंदर्य, ऐश्वर, सुख सगळं काही प्राप्त झालेलं आहे. नंतर तिने विचार केलं की आपलं हे पुण्यकर्म कसं वाढवता येणार. मी जे हे पुण्यकर्म आधी केलं होतं, हे पुण्यकर्म कसं वाढवता येईल, याच विचारामध्ये तिने देवतालोक सोडून टाकलं. देवतालोक तिने सोडून टाकलं आणि पुन्हा ती पृथ्वीवर परत आली. देवतालोक सोडून पुन्हा पृथ्वीवर परत आली आणि ती रोज पिप्पली गुहेत जायची. रोज ती त्या पिप्पली गुहेमध्ये जायची जिथे स्थवीर महाकाश्यप ध्यान साधना करत होते. स्थवीर ध्यानात असताना गुहेची साफसफाई करायची. जेव्हा स्थवीर महाकाश्यप ध्यान करत असायचे तेव्हा ही त्या गुफेची साफसफाई करायची, पाणी आणून द्यायची आणि त्यांच्या साधनेच्या स्थळी शांती राखायची. त्या गुहेची साफसफाई करायची, पाणी आणून द्यायची आणि जेव्हा ते साधना करायचे तेव्हा ती तिथे शांतता राखायची. तिला कोणी पाहतंय की नाही याची तिला पर्वा सुद्धा नव्हती. तिला कोणी बघतंय की नाही बघत आहे याची सुद्धा तिला पर्वा नव्हती. तिला फक्त सेवा करायची होती. तिला फक्त सेवा करायची होती, कारण तिने छोटंसं अन्नदान दिलं होतं, त्याच्यामुळे तिला एवढं पुण्य मिळालं होतं. आणि आता तिने विचार केला की मला हा पुण्यकर्म पुन्हा कसं वाढवता येईल. ह्याचप्रमाणे आपण सुद्धा एकदा जर पुण्यकर्म केलं तर वारंवार वारंवार पुण्यकर्म करायची आपण स्वतःला सवय लावून घेतली पाहिजे. सेवा हीच खरी भक्ती होती. सेवा हीच खरी भक्ती होती आणि पुण्यसंचय हेच तिचं उद्दिष्ट होतं. तिचा उद्देश फक्त हाच होता की सेवा करायची आहे आणि मला माझ्या पुण्याचा संचय करायचा आहे, पुण्यकर्म वाढवायचे आहे, वृद्धी करायची आहे. एक दिवस स्थवीर महाकाश्यपांनी ध्यानातून बाहेर येताना त्या कन्याला बघितलं. जेव्हा स्थवीर महाकाश्यप ध्यान करून बाहेर येत होते तेव्हा त्यांनी त्या कन्याला बघितलं. तिला बघून ते थोडे आश्चर्यचकित झाले. तिला बघून ते आश्चर्यचकित झाले. कन्या भिक्षुणी नसताना ती गुहेत शुद्धीकरणाची कामं करीत होती. कारण गुहेमध्ये जिथे महास्थवीर भंते वगैरे राहायचे तिथे कुणीही शुद्धीकरण, काहीही महिला कुणीही शुद्धीकरण किंवा कोणतेही कार्य करू शकत नव्हती. जर ती करत असेल तर ती फक्त एखादी भिक्कुनी करायची. तर ती कन्या भिक्षुणी नसताना सुद्धा त्या गुहेचे शुद्धीकरणाचे काम करत होती, हे त्यांना शील नैतिकता विरुद्ध वाटलं. जेव्हा स्थवीर महाकाश्यपांनी हे बघितलं तर त्यांना असं वाटलं की हे माझ्या शील नैतिकता विरुद्ध आहे. त्यांनी तिला हे काम बंद करण्यासाठी सांगितलं आणि अशा प्रकारे मग स्थवीर महाकाश्यपांनी तिला सांगितलं की तू आता हे काम काही करू नको. पण ती कन्या वारंवार वारंवार विनवणी करू लागली, रिक्वेस्ट करू लागली भंतेजींना, हे भगवंता मला ही सेवा करू द्या. विनवणी करू लागली की मला ही सेवा करू द्या, ही सेवा माझ्यासाठी मोक्षाचा मार्ग आहे, ही जी सेवा मी करत आहे ही माझ्यासाठी मोक्षाचा मार्ग आहे. स्थविरांनी तिला परत नकार दिला. स्थविरांनी तिला परत नकार दिला तरीही ती श्रद्धा सोडायला तयार नव्हती. तिच्यामध्ये इतकी अपार श्रद्धा होती की स्थवीर तिला वारंवार नकार द्यायचे तरी सुद्धा ती श्रद्धा सोडायला तयार नव्हती. शेवटी तिने आपलं दिव्य स्वरूप प्रकट केलं आणि जेव्हा स्थवीर महाकाश्यप ऐकायलाच तयार नव्हते तर तिने आपलं दिव्य स्वरूप प्रकट केलं आणि आकाशात रडू लागली. दिव्य स्वरूप प्रकट केलं तिने आणि आकाशामध्ये रडू लागली. तिच्या अश्रूंमध्ये आभार आणि अढळ भक्तीचा संगम होता. जेव्हा ती रडत होती तर तिच्या अश्रूंमध्ये आभार आणि खूप जास्ती भक्तीचा संगम होता. आणि जेव्हा ती रडत होती त्याच वेळी भगवान बुद्ध तिथे आले आणि त्यांनी हा सर्व प्रसंग जाणून घेतला. तिला रडताना बघून भगवान बुद्ध तिथे आले आणि त्यांनी हा सर्व प्रसंग जाणून घेतला आणि प्रज्ञापूर्ण त्यांनी गाथा उच्चारली भगवान बुद्धांनी की पुण्यकर्म पुन्हा पुन्हा करावं, पुण्यकर्म पुन्हा पुन्हा करावं, त्यात आनंद मानावा आणि पुण्याचं संचित सुखदायी असतं. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी गाथा म्हटली की पुण्यकर्म कुशल कर्म मनुष्याने वारंवार वारंवार करायला पाहिजे आणि त्यात आनंद मानायला पाहिजे, कारण पुण्याचं जे संचय असते ते खूप सुखदायी असते. बुद्धांनी स्थविरांना समजवलं, जरी तुम्हाला वाटत असेल की तिचे कर्म नियमाच्या विरुद्ध आहे, ती जे करत आहे ते शुद्ध हृदयाने आणि निस्वार्थ भावनेने करत होती. ती जी कर्म करत होती ती शुद्ध हृदयाने आणि निस्वार्थ भावनेने ती करत होती. अशा कर्माचा पवित्र परिणाम सदैव कल्याणकारीच होतो. जोही मनुष्य, जोही व्यक्ती असे कार्य करतो तर अशा कर्माचा पवित्र परिणाम सदैव नेहमीच कल्याणकारी असतो.
ही कथा आपल्याला ही शिकवते की पुण्यकर्म कधीही वाया जात नाही. आपण जे पुण्यकर्म करतो ते कधीही वाया जात नाही. कधी कधी काय होते की आपल्या जवळच्या माणसांमुळे आणि समाजाचे बंधने असतात, तर त्या समाजाच्या बंधनांमुळे किंवा स्वतःच्या स्वार्थामुळे, मोहामुळे, लोभ असते आपल्याला, मोहामुळे चांगलं कर्म करण्यापासून आपण लांब राहतो, परावृत्त राहतो. पण सत्य हेच आहे की आपलं कर्म आणि त्याचं फळ आपल्यालाच मिळते. सत्य हेच आहे की आपण जे कर्म करतो ते आपल्या कर्माचं फळ आणि तो कर्म आपल्यालाच रिटर्न मिळते. म्हणूनच चांगल्या कर्मात सातत्य ठेवावं. म्हणून आपण काय करायला पाहिजे? चांगल्या कर्मात सातत्य ठेवायला पाहिजे. लोक काय म्हणतील याची चिंता न करता, लोक काय म्हणणार ह्याची चिंता न करता भक्ती, दया आणि सेवा यांच्या मार्गावर ठाम राहायला पाहिजे. आपल्यामध्ये भक्ती पाहिजे, दया पाहिजे आणि सेवा करायची आतुरता पाहिजे. कारण पुण्यसंचय हा खऱ्या सुखाचा आणि आत्मिक मुक्तीचा मार्ग आहे. पुण्यसंचय हा खऱ्या सुखाचा आणि आत्मिक मुक्तीचा मार्ग आहे. आपण आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म करीत असायला पाहिजे, अकुशल कर्म करू नये, पाप कर्म करू नये. हाच बुद्धांचा जीवन मार्ग आहे. बुद्धांचा हाच जीवन मार्ग आहे की आपण आपल्या जीवनामध्ये वारंवार वारंवार कुशल कर्म करायला पाहिजे. जर एखादा माणूस कुशल कर्म, पुण्यकर्म करत असेल तर त्याने ते वारंवार वारंवार करत असायला पाहिजे. म्हणजे काय होते, त्याच्या चित्ताची प्रेरणा त्या कुशल कर्माकडे वळते. त्याच्या चित्ताची प्रेरणा त्या कुशल कर्माकडे वळते आणि कुशल कर्माचा संचय करीत राहणे खूप सुखकारक असते. कुशल कर्माचा संचय करणे खूप सुखकारक, सुखदायक असते. ज्याप्रमाणे जलाच्या थेंबा थेंबामुळे जलकुंभ भरते, त्याचप्रमाणे आपल्या कर्मामुळे आपल्या जीवनाला सद्गती किंवा दुर्गती मिळते. कुशल कर्म करू तर आपल्या जीवन सद्गतीला जाणार, आपण सद्गतीला जाऊ. अकुशल कर्म करू, पाप कर्म करू तर दुर्गतीला जाऊ. जे कर्म केल्याने मनुष्याला पश्चाताप होणार नाही आणि ज्याचे फळ प्रसन्नतेने आणि संतुष्ट चित्ताने आपल्याला स्वीकारता येते, तेच कर्म करणे आपल्यासाठी योग्य असते. म्हणून आपण पुण्यकर्माचा संचय करत राहायला पाहिजे. वारंवार वारंवार पुण्यकर्म करत असायला पाहिजे. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.